नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता diwali खूप जवळ आलेली आहे, घरची सगळ्यांची साफसफाई झालेली आहे आणि दिवाळीच्या निमित्ताने आज आपण गोड shankarpali हा पदार्थ बघणार आहोत. अगदी खुसखुशीत होतो या पद्धतीने, तुम्ही पण नक्की बनवून ट्राय करा. चला तर मग बघू आजची receipe गोड shankarpali. अर्धा किलो मैदा मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर शंकरपाळे बनवण्यासाठी 1 वाटी साखर, 1 वाटीच्या थोडंसं कमी तूप जे मी वितळवून घेतलं आहे, गॅसवर गरम करून घेतलं आहे. त्यानंतर 1 वाटी मी पाणी घेतलं आहे, जेवढी साखर आहे तेवढंच मी पाणी घेतलं आहे. आणि थोडीशी इलायची जी मी कुटून टाकणार आहे शंकरपाळ्यांमध्ये. आता आपण हे सर्व मिश्रण एका पातेल्यामध्ये गरम करून घेऊ. गॅसवर पातेलं मी ठेवून घेत आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत 1 वाटी. आपण या मापाने जर shankarpali केली तर अगदी खुसखुशीत आणि छान होतात, कडक होत नाही. पाणी थोडं गरम व्हायला लागलं की ही जी 1 वाटी साखर आपण घेतली आहे ती टाकून घेणार आहोत. वजनाला ही साखर जवळजवळ 150 ग्राम आहे. या मापाने जर तुम्ही shankarpali केली तर खूप छान होतात. हळू गॅसवर आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे. आता याच मिश्रणामध्ये आपण हे जे तूप घेतलेलं आहे, जे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी आहे, बघू शकता तुम्ही, हे मी वितळवून घेतलेलं आहे, ते मी या मिश्रणात टाकत आहे. आता हे मिश्रण आपल्याला हळू गॅसवर हलवून घ्यायचं आहे. मी जवळनं दाखवते फ्रेंड्स तुम्हाला, हे बघा, हळू गॅसवर आपल्याला अशा रीतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. गॅस जास्त फास्ट करायचा नाही आपल्याला, कारण जर गॅस आपण फास्ट केला तर पाणी जे आहे पाणीचं प्रमाण आटून जाईल, कमी होऊन जाईल. आणि अर्ध्या किलो मैद्याला हे माप जे आहे, हे प्रमाण जे आहे ते एकदम बरोबर आहे. आता हा गॅस मी बंद करत आहे.
आणि 10 मिनिटं आपण त्याला थंड होऊ देणार आहोत रूम टेम्परेचरवर. त्यानंतरच आपण मैद्यामध्ये हे टाकणार आहोत. आपण पाणी, साखर आणि तूपद्वारे जे मिश्रण रेडी केलं होतं ते आता गरम होतं, ते थंड झालेलं आहे. आता आपण या मिश्रणनी हे मैदा शंकरपाळ्यांसाठी तयार करणार आहोत. पण त्याआधी थोडंसं मीठ बॅलन्ससाठी, टेस्ट बॅलन्स करण्यासाठी मी टाकून घेते. पिंच घेतलेला आहे, थोडंसं घेतलेलं आहे. त्यानंतर इलायची 4-5 ज्या होत्या ती मी कुटून घेतल्या होत्या. चांगला लागतो इलायचीचा फ्लेवर शंकरपाळ्यांमध्ये. आता फ्रेंड्स, आपण या मैद्यामध्ये अर्ध अर्ध मिश्रण करून टाकणार आहोत. पहिले मी अर्ध मिश्रण टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही, अर्ध मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. आता हळूहळू हा मैदा जो आहे तो आपल्याला या मिश्रणात मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला कणिक जी मळायची आहे, पीठ जे आपल्याला भिजवायचं आहे ते खूप नरम व्हायला नको. हे जे माप आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बरोबर पीठ भिजतं. हे जे मिश्रण आहे थोडं थोडं करून आपण का टाकत आहे, जर आपल्याला वाटलं की जरूर नाही तर आपण थांबू शकतो, एकदम नाही टाकून द्यायचं, हळूहळू भिजवायचं. आता हे पीठ मुरायसाठी आपण जवळजवळ 20 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पण त्याच्या आधी थोडंसं तेल टाकून, तुम्ही तूपही टाकू शकता, तेल टाकून थोडंसं मी त्याला अजून थोडंसं भिजवून घेत आहे. त्याच्याने वर पापडी चढत नाही, कडक होत नाही जास्त पीठ. पाळ्यांसाठी कणिक भिजवली होती, 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण या उंड्यापासून आपण shankarpali तयार करून घेऊ. उंडा जो आहे तो आपल्याला थोडा मोठा घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही की असा उंडा मोठा घ्यायचा आहे आपल्याला, कारण एकदम बारीक shankarpali जर आपण केली आणि लाटली तर काय होतं की कडक होऊन जातात ती shankarpali, नरम होत नाही. अशा रीतीने तुम्हाला लाटून घ्यायचे आहे.
तोंडात ठेवताच विरघळून जातात अशी shankarpali बनतात. हे जे तुम्हाला साईडच्या कडा ज्या अशा दिसत आहे त्या आपण चाकूनी कट करून घेणार आहोत. तेल मी तपायला ठेवून घेतलेलं आहे फ्रेंड्स, कारण जोपर्यंत आपण shankarpali लाटू तोपर्यंत कमी गॅस ठेवलेला आहे मी, खूप फास्ट नाही ठेवायचा आपल्याला. आपण जर खूप फास्ट गॅस ठेवला तर काय होईल की shankarpali आपल्याला तळलेली दिसतील, ती तळली जातील पण मधून कच्ची राहतील. म्हणून तेल जे आहे ते आपण बारीक गॅसवर तपायला ठेवलेलं आहे. आपण या ज्या कडा आहेत त्या अशा कट करून घ्यायच्या आहे शेपमध्ये व्यवस्थित येण्यासाठी. अशा रीतीने आपण जास्तीचं जे आहे ते मटेरियल कट करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, एवढ्या एवढ्या जाडीची मी ठेवलेली आहे. खूप बारीक केले तर मग कडक होतात आणि खूप जाडही नाही करायचे, खायला खूप छान लागतात. अशा रीतीने कट करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे कापायचे. माझ्या मुलांना चौरस आवडतात म्हणून मी चौरस करून घेते. तुम्ही ट्रायंगल शेप पण करू शकतात. अशा रीतीने आपण सर्व shankarpali लाटून घ्यायची आहे आणि आपण आवडतील आपल्याला त्या शेपमध्ये तळून घ्यायची आहे. आता हे बघू शकता तुम्ही जाडी, असे लेयर्स पण भरपूर सुटतात या शंकरपाळ्याला. तेल जे आहे ते कसं चेक करणार आपण, थोडंसं पीठ जे आहे ते मी असं टाकून घेते. बघू शकता तुम्ही, पीठ असं टाकल्याबरोबर वर आलेलं आहे. म्हणून आता हळूहळू एक एक करून, एक एक दोन दोन करून आपण हे shankarpali अशी टाकून घ्यायची आहे दोघं दोघं हातांनी तेलामध्ये. गॅस मी हळूच ठेवलेला आहे फ्रेंड्स, कारण जास्त फास्ट जर गॅस केला तर ते तळले नाही जात बरोबर, आपल्याला खायलाही नाही आवडत. मग या पद्धतीने तुम्ही जेव्हा shankarpali करता खूप नरम बनतात, खूप कडक होत नाही, तोंडात ठेवताच विरघळतात हे shankarpali. चहा बरोबर आपल्याला नाश्त्याला खायला खूप आवडतात, मुलांना पण.
लगेच आपल्याला हलवायचे नाही आहेत, थोडा वेळ होऊ द्यायचे, जोपर्यंत हे बुडबुडे निघतात आहे ना तोपर्यंत होऊ द्यायचे. आतून ते छान तळले जातात अशा रीतीने, कच्चे राहत नाही. आणि आता हे हळू गॅसवर होतात आहे तोपर्यंत दुसरा उंडा घेऊन आपण हळूहळू दुसरी पोळी लाटून घ्यायची. तर आपले दोन्ही काम सोबत होतात. एक वेळ आपण करायला बसले तर काही वेळ लागत नाही करायला. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, मी दुसरी लाटून घेत आहे. तर हे थोडंसं हलवून घेत आहे मी, कारण तेल तपलेलं होतं. तेल तपून गेलेलं होतं त्यामुळे आता एक साईड पलटून घेतली मी. आता दुसऱ्या बाजूने होऊ द्यायचे त्यांना, तोपर्यंत आपण दुसरी पोळी लाटून घेऊ शंकरपाळ्यांसाठी. आपले शंकरपाळे जे आहे ते तळून झालेले आहेत. अशा रीतीने आपल्याला ते आता काढून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान रंग आलेला आहे शंकरपाळ्यांना. आपण गव्हाच्या पिठाचे पण करू शकतो शंकरपाळे, पण मैद्याचे जे शंकरपाळे आहेत ते खुसखुशीत लागतात, छान लागतात मैद्याचे पण. हेल्थच्या दृष्टीने गव्हाचे बरोबर आहेत, पण दिवाळीला लोक जे आहेत ती मैद्याची करत असतात. बघू शकता किती छान रंग आलेला आहे आणि एक सारखी shankarpali तयार झालेली आहे. अशा रीतीने फ्रेंड्स माझी सगळी shankarpali बनवून तयार आहेत. बघू शकता तुम्ही, अर्धा किलो पीठमध्ये एवढी shankarpali तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची receipe बरोबर. धन्यवाद.